जयभिम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे ऐतिहासिक जुन्नर नगरी, महाराष्ट्रातील Pune जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील हे जुन्नर शहर आपण पाहतो आहोत. जुन्नर शहरामध्ये ऐतिहासिक असा शिवनेरी किल्ला आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. त्याचबरोबर या शिवनेरीच्या आसपास आणि जुन्नरच्या आसपास अनेक लेण्या आहे. त्यापैकी आता मी येऊन पोहोचलो आहे, ही लेणी आहे भीमाशंकर लेणी. ह्याही ऐतिहासिक बौद्ध लेण्या आहे. तर ह्या लेण्या मी तुम्हाला दाखवतो, थोडी माहिती जाणून घेऊयात. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण फिरतो आहोत ऐतिहासिक बौद्ध लेण्यांची नगरी अर्थात जुन्नर नगरी. आपण या मानमुकुट डोंगरावर अंबा अंबिका लेणी पाहिली, भूत लेणी पाहिली आणि आता वेळ झाली आहे ती भीमाशंकर लेणी पाहण्याची. चला तर पाहूयात भीमाशंकर लेणी. याच भागातून आपल्याला समोर जायचं आहे. ऑलमोस्ट 3:30 वाजले असतील आणि मी पटकन आता निघतो. तुम्हाला भीमाशंकर लेणीही दाखवायची आहे. हा इकडनं रस्ता आहे, इकडे एक सायनेज आहे इथेच, तर इकडे वर जाणार तर भीमाशंकर लेणी आहे, तेही आपल्याला इकडे जावं लागतं. असं फायनली एवढा मोठा डोंगर सर करून मी वर आलो आहे. चालत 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 मला वाटलं येते की नाही आणि येऊन मी पोहोचलो आहे. हे बघा, चालण्याचं चीज झालं, रेलिंग्स दिसली मला. ही भीमाशंकर लेणी आहे. मान मुकुट डोंगर आहे हा आणि यात 3 लेणी समूह आहे. त्या 3 लेणी समूहांमध्ये एक भीमाशंकर लेणी, दुसरी अंबा अंबिका लेणी आणि तिसऱ्या क्रमांकावर येते भूत लेणी.
बघा, चालून चालून दमलो आहे मी. तर बरेच भाग असे अर्धवट राहिलेले आहे, ते अजूनही दिसतात. पण आता तिथे जाणार कसं? एकतर ते फारच असं स्लँट आहे, तिकडे अगदी खाली वरनं पाणी पावसाळ्यात वाहत असेल आणि त्याला वर जाण्यासाठी व्यवस्थित रस्ते नाही आहेत. इथनं रेलिंग चालू झाली आहे ESIची, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. या लेणी समूहाला नाव आहे भीमाशंकर लेणी. भीमाशंकर लेणी समूहाकडे येताना तिकडे अगदी दूरवर एक लेणी होती, पण ती वर अगदी पहाडात होती, त्यामुळे तिथे जाणं शक्य नव्हतं. एक जीर्ण इकडे आहे आणि इथं एक आहे. आता खरं तर ह्या सगळ्याच जीर्ण झाल्या आहेत, फक्त काय ते अवशेष आपण पाहू शकतो. ही 16 क्रमांकाची आहे. हा असा पलंगसारखा केला आहे. हेही बौद्ध लेणी आहे, इथे बौद्ध भिक्खू राहायचे. जीर्ण झाली आहे, पावसात तर इकडून पाणी पडत असेल. आधी आपण इकडे जाऊयात. तर हा आहे भीमाशंकर लेणी समूह. चला एक एक करून आता पुढच्याही मी लेण्या दाखवतो. या लेणीमध्ये ज्या वेगवेगळ्या लेण्या आहेत ते दाखवतो. बघा, तिकडनं चालू होतं अगदी त्या भागातनं ते शिवर लांब ही लेणी आहे. चला, इकडे एक खूप सुंदर असं चैत्यगृह दिसतं आणि हे अगदी अशी भव्य अशी लेणी आहे. तर आपण भीमाशंकर लेणीच्या अगदी जवळ पोहोचलो आणि इथे ती रेलिंग्ज आहे. रेलिंग्जमध्ये या अगदी पाषाणातल्या पायऱ्या आहे. 2000 वर्षापेक्षाही जुन्या या पायऱ्या आहेत. या लेणीसाठी त्या बनवण्यात आल्या होत्या. किती अनामिक शिल्पकारांनी काम केलं आहे इथे. दानधर्मातून वेगवेगळ्या या सुंदरशा लेण्या इथे जुन्नर नगरीच्या आसपास त्यांनी बनवल्या. बघा, इथे या पुरातन पायऱ्या जिथे संपतात तिथेच थोडं समोर पुरातत्व खात्याने नवीन पायऱ्या बनवल्या आहेत, ते सुद्धा आपल्याला दिसतील. आणि इथे प्रथम क्रमांकाची लेणी आहे, त्याला 4 स्तंभ होते, एक स्तंभ आता नाहीसा झाला आहे, पण बरेच सुंदर आणि खूप भव्य असे हे स्तंभ आहे. आपण वर जाऊन पाहूयाच. इथे 3 लेण्या आहेत. प्रथम क्रमांकाच्या या लेणीकडे जाताना तिथे 3 सेल्स किंवा 3 रूम आहेत. चला पायऱ्यांनी जाऊया वर. ही खरं तर हिणयान पंथातील लेणी आहे. हे बहुधा विहार आहे, ते आपण पाहूया. चप्पल काढूया आधी. उंच उंच पायऱ्या आहेत त्याच्या.
हे बघा, याला एक क्रमांक दिला आहे आणि याचंही बांधकाम याच्यावर सिमेंटचा मुलमा दिला आहे. एक क्रमांक. इथेही मोस्टली बौद्ध भिक्खूच राहायचे. हे बघा, इथे काहीच नाही आहे सध्या. ध्यान साधनासाठी या खोल्या आहेत. इकडे झोपण्यासाठीचा एक बेडसुद्धा आहे, तोही पाषाणातीलच आहे. चला आता परत पायऱ्यांनी खाली जाऊयात. इथे आहे भीमाशंकर लेणीतील सगळ्यात सुंदर चैत्यगृह. बघा किती उत्तुंग आहे. त्याला 4 प्रमुख खांब आहे, खाली वेदिका पट्टी आहे आणि नक्षीकाम खूप सुंदर याच्यावर केलं आहे. किती भव्य अशा या डोंगरामध्ये त्या कोरल्या आहेत. या भागातही विहार आहे बहुधा, त्याचा एक स्तंभ आता काळाच्या ओघात नाहीसा झाला आहे. आणि मला खरंच कधी कधी अचंबितच होतो की एवढ्या वर हे भिक्खूगण कसे येत असतील, कसे राहत असतील, है ना. आता आपण वर जाऊया. इथे या नवीन पायऱ्या आहेत ज्या ASI कडून केल्या आहे. आणि हे जे चैत्यगृह आहे हे फार फार सुंदर असं चैत्यगृह आहे. हे बघा, स्तंभही खूप असे मोठे मोठे स्तंभ आहे आकाराने, वेदिका पट्टी आहे. आणि असे जे चैत्यगृह आहे तुम्हाला अजिंठ्याकडेही पाहायला मिळणार. बौद्ध लेण्यांमध्ये प्रमुखतः हे सगळं तुम्हाला पाहायला मिळतं. आणि जुन्नर त्यामध्ये अग्रसर आहे. जुन्नरमध्ये 350 पेक्षाही जास्त लेण्या आहेत. आता इथे 2 क्रमांक दिला आहे. अगदी प्लेन, किती सुंदर हे त्यांनी कोरलं आहे, खूप प्लेन. आतमध्ये इथे खरं तर स्तूप असायला हवा, कारण हे हीनयान किंवा थेरवाद पंथातील लेणी आहे. तर हीनयान पंथामध्ये प्रतिकांची पूजा करतात, जसं की स्तूप, म्हणून इथे स्तूप असायला हवा. पण इथे खरं तर हे अर्धवट बांधकाम आहे, म्हणून इथे प्रतिमा आहे. भगवान बुद्धांची ही प्रतिमा असावी, तीही पुसट आहे. हा दगड ठिसूळ असेल त्यामुळे ही पुसट अशी प्रतिमा आहे. त्यांना नमस्कार करा, वंदन करा. बघा, ही प्रतिमा खरं तर अनेक ठिकाणी जेव्हा आपण पाहतो अजिंठ्यामध्ये तो किती सुंदर त्यांनी बनवून ठेवला आहे. पण बघा इथेही खूपच सुंदर त्यांनी बनवलं आहे. दगड ठिसूळ असल्यामुळे ते पूर्ण झाले नाही. तर आपण या चैत्यगृहामध्ये आहोत, भीमाशंकर लेणी पाहतो आहोत. वंदन केलं आहे आपण. आता आपण बाहेर जाऊयात. बघा, याला डोर असतील पुराण काळामध्ये. बाहेरचं दृश्य खूप सुंदर आहे. इथे बसण्यासाठी जागा आहे. हजारो वर्षाआधी इथे बौद्ध भिक्खू राहत असावेत. बघा किती मोठं पोळं होतं मधमाशाचं.
इकडे आणखी एक लेणी 3 क्रमांकाची. यातही या भागात फक्त हे आहे, पण हे काय आहे मला सांगा यात, कारण खोला नाही. ही जेवणाची भोजनगृह आहे का किंवा नुसतंच विहार आहे बौद्ध भिक्खूंचं? तर वर्षावासामध्ये बौद्ध भिक्खू जे असतात. तर इथलं आपण चैत्यगृह पाहिलं, खूप सुंदर असं. खरं तर चैत्य नाही आहे, ते अर्धवटच आहे, त्यात एक प्रतिमा आहे, पण याला चैत्यगृह असंच म्हटलं जातं. आणि याची बघा किती सुंदर नक्षीकाम आहे, जाळा भरडा आहे पण खूप सुंदर आहे. स्तंभही किती सुंदर प्रकारचे असतात. हे बघा, जुन्नरला सातवाहन राजा घराण्याने सुद्धा अनेक लेण्या त्या काळात त्यांनी बौद्ध भिक्खूंसाठी बनवून दिल्या होत्या. त्यानंतर वेगवेगळे राजे महाराजे आले, त्यांनीही बौद्ध धर्म वाढावा यासाठी वेगवेगळे त्यांच्या दानपुण्यातून वेगवेगळ्या लेण्या इकडे खोदून दिल्या, बनवून दिल्यात. तिकडे थोड्या आहेत, त्याही मी पटकन दाखवतो. चला, छोटीशी लेणी आहे ती पटकन मी दाखवतो आणि मग खालीही ज्या इतर या समूहातील लेण्या आहेत त्याही दाखवतो. आधी इथे पाहूया आणि मग खालीही जायचं आहे. हा स्तंभ आहे याचा, जास्त काही इकडे बांधकाम नाही आहे. 4 लिहिलं आहे नंबर. हे असे आहे, काही नाही इथे. इकडनं सुंदर डोंगर दिसतात. चित्र बघा किती सुंदर आहे. वर निळ्या रंगाचे शेड्स दिसतात, खाली डोंगर जे येलो रंगाचे दिसतात, गोल्डन रंगाचे, आणि मग हिरव्या रंगाच्या सगळ्या छटा. खूप सुंदर. हे आहेत जुन्नरचे डोंगर. इकडे जुन्नर शहर आहे. तर या लेण्या मी एकट्यात पाहण्यासाठी आलो आहे, पण तुम्ही असं करू नका. तुम्ही कोणी सोबत असेल तर त्यांच्यासोबतच इकडे या. स्पेशली भीमाशंकर लेणी किंवा ह्या ज्या समूहातल्या लेण्या आहेत ह्या सगळ्या पाहण्यासाठी असं एकटं फिरू नका. एकतर इथे प्रॉपर रस्ते नाही आहेत आणि जे आहेत ते अगदी खूप वर डोंगरावर यावे लागतात आणि मग तुम्हाला ते दिसतात. आता मलाच विचारत विचारत यावं लागलं. आणि तसा हा निर्जन भाग आहे, खाली काही लोक तुम्हाला दिसतील, पण अगदी ते असं आहे की ते दिसतीलच असं काही नाही आहे. त्यामुळे थोडी काळजी घ्या.
इथेही थोडं वर जाता येईल तर तिकडे जाऊयात आपण. इथनंच पायऱ्यांनी आपल्याला वर जायचं आहे. बघा कसे रस्ते आहे भीमाशंकर लेणीला वर जाण्यासाठी. रस्तेच नाही आहे, कठीण आहे. इकडेही काही लेण्या आहेत आणि इकडेही आहेत. तर इकडच्या आधी पाहूयात. हे बघा, हे आत काही नाही आहे. ह्यात पण काहीच नाही आहे. इथं बघा बाहेरून कसं आहे. इकडे थोडं आहे, पण ह्या सगळ्या राहण्याच्या जागा आहेत, ध्यान साधनेच्या, बौद्ध भिक्खूंच्या. 9-10 इथं बघा वर दिवे लावण्यासाठी असावं ते रात्रीच्या प्रहरी. हे बघा, असं काहीच इकडे हे काहीच नाही आहे. चला तिकडे जाऊयात. अगदी तिन्ही लेण्या तुम्ही जर एकत्र बघणार असणार तर फार दमायला होतं. थांबून थांबून बघा किंवा वेळ काढून या. इथे एक पाण्याचं टाका आहे आणि वर तर काही नाही आहे. काही लेण्या पूर्ण आहे, काही अपूर्ण आहे, पण पाहण्यासारख्या आहेत. इमॅजिन आता जर ही रेलिंग नसती तर हे बघा कसे आहेत, हे कसं उभं राहून राहून यावं लागतं. हे बघा, आता जे जमेल ते मी दाखवतो. यातही असं काही बांधकाम पूर्ण नाही आहे, अपूर्णच आहे. हे बघा, हे तिथे काही पाषाणात शिलालेख आहे, तो फार लांब आहे. आणि ह्या आणखी दोन. इमॅजिन एवढ्यावर हे बौद्ध भिक्खू राहायचे, रोज जात कसे येतील, येत कसे असतील इकडे. आणि मेन म्हणजे त्या काळातले लोक किती बलशाली होते की ते एवढ्यावर सहज यायचे जायचे.
हे बघा, ह्या आहेत भीमाशंकर लेण्या. तर आपण अख्ख्या भीमाशंकर लेण्या पाहिल्या. इथे जे महत्त्वाचे जसं की चैत्यगृह किंवा विहार आहेत तेही मी तुम्हाला सगळे दाखवले आहेत. आता भीमाशंकर लेणी आणि भीमाशंकर मंदिर हे वेगवेगळे आहेत, कारण तुम्ही जर भीमाशंकर मंदिर पाहण्यासाठी येत असणार तर ते जुन्नरमध्ये नाही आहे. भीमाशंकर इथनं ऑलमोस्ट 80 किलोमीटरवर आहे. आणि ही भीमाशंकर लेणी आहे जी मानमुकुट या जुन्नरच्या डोंगरावर ते विराजमान आहे. कसं या डोंगरावर तीन लेण्या आहेत. एक ही भीमाशंकर लेणी, अंबांबिका लेणी आणि तिसरी म्हणजे भूतलेणी. तर या तिन्ही एकाच डोंगरावर आहे, पण थोड्या थोड्या लांब आहेत. वेळ काढून या, सोबत टूर गाईड असेल तर आणखीच चांगला, मित्रमैत्रिणींसोबत या आणि हा आपला इतिहास अनुभवा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमोबुध्दाय, जयभिम, bye. आता असं ना पायी जायचं आहे खाली आणि असं मग त्या तिकडे पोहोचायचं आहे हायवेकडे. हे बघा, तो हायवे आहे, तिथून ती गाडी जाते ना. तर हा जो समोर रोड जातो ना, हा घोडेगाव रोड आहे, जुन्नर घोडेगाव रोड. आणि तिन्हीही लेण्या म्हणजे अंबांबिका लेणी, भूत लेणी, भीमाशंकर लेणी ह्या सगळ्या या भागातनं आत जावं लागतात. इथे असे हे बोर्ड केले आहेत आणि याच डोंगरावर मानमुकुट डोंगर, मानमुकुड डोंगर असं म्हणतात याला. आणि या डोंगरावर हे तिन्हीही लेण्या आहेत. इथे एक सायनेजसुद्धा केला आहे आणि हे बघा, हे इथे एक झाड आहे, त्यावर ते सायनेज आहे. सोबतच इथे वीट भट्टीसुद्धा आहे. हे बघा, हे आहे ते सायनेज, तर तेही आता व्यवस्थित नाही आहे. भारतीय पुरातत्व खात्याने इथे रोडवर सायनेज लावावे ना की इकडे लेण्या आहेत म्हणून, तर लोकांना माहिती पडेल. आणि हा असा समोर रस्ता आहे, समोर चालत चालत जावं लागतं, मग पुढे रेलिंग चालू होतात, मग लेण्या आहेत.